नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सातवी द्वितीय घटक चाचणी भूगोल विषयाचा सराव पेपर अभ्यासणार आहोत. हा पेपर आठ गुणांसाठी असून हा पेपर तुमच्या सरावासाठी तयार करण्यात आलेला आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा व पूर्ण विधान लिहा. हा प्रश्न एक गुणासाठी आहे. एक, महाराष्ट्रातील टिंबटिंब जिल्ह्यात जांभी मृदा आढळते. उत्तर आहे रायगड. दोन, टिंबटिंब या शेती प्रकारात पीक बदल केला जातो. उत्तर आहे सखोल शेती. ब, चूक की बरोबर ते लिहा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. एक, वसंत संपात व शरद संपात स्थितीत दिनमान लहान असते. हे विधान चूक आहे. दोन, भारतात मोठ्या प्रमाणावर विस्तृत शेती केली जाते. हे विधान चूक आहे. प्रश्न दुसरा अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, ह्युमस म्हणजे काय? उत्तर, मृदेतील विघटित झालेला जैविक पदार्थ म्हणजे ह्युमस होय. दोन, दक्षिणायनाचा कालावधी कोणता? उत्तर, एकवीस जून ते बावीस डिसेंबर हा दक्षिणायनाचा कालावधी होय. तीन, संपात दिन म्हणजे काय? उत्तर, ज्या दिवशी पृथ्वीचे उत्तर व दक्षिण हे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असतात त्या दिवसांना संपात दिन म्हणतात. ब, थोडक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. एक, व्यापारी शेतीसाठी जास्त भांडवल का लागते? उत्तर, व्यापारी शेतीत मोठ्या शेतजमिनीची आवश्यकता असते. व्यापारी शेती अत्याधुनिक यंत्रांच्या सहाय्याने केली जाते. उदाहरणार्थ, विस्तृत शेतीत नांगरणीसाठी ट्रॅक्टर, धान्य काढण्यासाठी मळणी यंत्र, जंतुनाशके फवारणीसाठी हेलिकॉप्टर किंवा विमानाचा वापर केला जातो. व्यापारी शेतीत शेतजमीन, यंत्रे, खते, कीटकनाशके यांची खरेदी तसेच गोदामांचा खर्च, वाहतूक खर्च यांसाठी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करावी लागते. म्हणून व्यापारी शेतीसाठी जास्त भांडवल लागते.
दोन. विषुववृत्तीय भागात ऋतूंचा प्रभाव का जाणवत नाही? उत्तर, विषुववृत्तीय भागात वर्षातील बहुतांश दिवशी सूर्यकिरणे लंबरूप पडतात व दिनमान व रात्रमान जवळजवळ सारखेच म्हणजेच बारा बारा तासांचे असते. विषुववृत्तीय प्रदेशात वर्षभरातील विविध काळांत सूर्यापासून मिळणाऱ्या उष्णतेत विशेष फरक पडत नसल्यामुळे हवामानाच्या स्थितीत फारसा फरक होत नाही. त्यामुळे विषुववृत्तीय भागात ऋतूंचा प्रभाव जाणवत नाही. क. कारणे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही एका विधानाचे कारण लिहायचे आहे. एक. मृदेत ह्युमसचे प्रमाण वाढते. उत्तर, शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत इत्यादी सेंद्रिय खतांचा शेतीसाठी वापर केला जात असता मृदेतील सामूचा तोल राखला जातो. सामूचा तोल राखला गेलेल्या मृदेत सूक्ष्मजीव अधिक संख्येत आढळतात. या सूक्ष्मजीवांमुळे वनस्पतींची मुळे, पालापाचोळा, प्राण्यांचे मृतावशेष इत्यादी घटकांचे विघटन होते. या विघटित झालेल्या जैविक पदार्थास ह्युमस म्हणतात. अशा प्रकारे सेंद्रिय खतांचा वापर वाढवला असता मृदेत ह्युमसचे प्रमाण वाढते. दोन. कोकणातील लोकांच्या आहारात तांदूळ जास्त असतो. उत्तर, कोकणातील उष्ण व दमट हवामान, गाळाची मृदा व भरपूर पर्जन्य हे घटक तांदळाच्या पिकाच्या वाढीस अनुकूल ठरतात व त्यामुळे कोकणात तांदळाचे मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. स्थानिक उत्पादनानुसार मानवाचा आहार निश्चित होतो. त्यामुळे कोकणातील लोकांच्या आहारात तांदूळ जास्त असतो. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता सातवी द्वितीय घटक चाचणी भूगोल विषयाचा सराव पेपर अभ्यासलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.